नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, cut off cut off cut off cut off. महाराष्ट्रातील सर्वच अकॅडम्यांनी कट ऑफ जाहीर केले. तर चला म्हटलं आपण पण कट ऑफ काढण्याचा प्रयत्न करू. नुकतेच महाराष्ट्र कारागृह पोलीस, मुंबई पोलीस आणि मुंबई चालक पोलीस या तीन घटकांचे त्या त्या घटकांनी नुकतेच मार्क जाहीर केलेले आहे. मार्क म्हणजे लेखी परीक्षेचे मार्क आणि त्याच लेखी परीक्षेच्या मार्कांच्या आधारावर जवळजवळ सर्वच महाराष्ट्रातील अकॅडमींनी असे वेगवेगळ्या प्रकारचे कट ऑफ जाहीर केले. तर चला म्हटलं आपणही कट ऑफ जाहीर करण्याचा प्रयत्न करू. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपलीही कोणत्या आपली कोणत्याही प्रकारची अकॅडमी नाही आहे. आपण एक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन म्हणून कार्य करत आहोत. तर तुम्ही या ठिकाणी समजू शकता. आता याच्या अगोदर मी एक कट ऑफ संदर्भात व्हिडिओ टाकला होता, तर त्या व्हिडिओमध्ये मी तसं तिथं कट ऑफ संदर्भात जाहीर केलं होतं की बऱ्याच अकॅडम्यांनी मार्क पडलेही नाही, मार्क त्या ठिकाणी जाहीर झालेही नाही, तरी कट ऑफ काढून राहिले, असं त्या व्हिडिओमध्ये मी मेन्शन केलं होतं. आता मी बरंच त्याच्यामध्ये बोललो की कोणी असा तंतोतंत कट ऑफ काढू नाही शकत, ते बरोबर आहे, तसं नाही होऊ शकत. तरी आपण खूप मेहनत घेतली आणि त्या मेहनतीच्या माध्यमातून ते सर्व आलेले जे मार्क आहे त्या मार्कांचं ॲनालिसिस करून या ठिकाणी cut off काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर <clears throat> सर्वात अगोदर आपण हे cut off फक्त मुंबई पोलीस आणि मुंबई कारागृह पोलीस या दोन घटकांचेच काढलेले आहे. चालकचा आपण नंतर बघू, त्याच्यामध्ये काही कॅटेगऱ्या बाकी आहे, त्यांचंही आपण नंतर बघू. तर सुरुवातीला आपण मुंबई कॉन्स्टेबल मुंबई पोलीस यांचा cut off सांगू. तुम्हाला स्क्रीनवरती दिसेलच. तर चला मग मुंबई पोलीस यांचा cut off <clears throat> बघा. या ठिकाणी कास्ट दिलेले आहे, त्याच्यानंतर पुरुष आणि महिला. बघा, ओपनचा या ठिकाणी जो cut off जाऊ शकतो, म्हणजे या ठिकाणी आपण शक्यता दर्शवलेली आहे. या ठिकाणी cut off असाच निघेल असं मी तुम्हाला सांगू नाही शकत, मीच काय असं कोणीच नाही सांगू शकत. आपण या ठिकाणी फक्त एक अंदाज काढलेला आहे. तर बघा, ओपनचा जो या ठिकाणी पुरुष मंडळीचा cut off आहे तो एकशे तीस ते एकशे चौतीसपर्यंत जाऊ शकतो. तर ओ बी सी ही जी कॅटेगरी आहे या कॅटेगरीचा एकशे एकोणतीस ते एकशे एकतीसपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यानंतर S C category S C कॅटेगरीचा एकशे सत्तावीस ते एकशे तीसपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यानंतर S T category S T कॅटेगरीचा एकशे चोवीस ते एकशे अठ्ठावीसपर्यंत या ठिकाणी cut off जाऊ शकतो. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस या कॅटेगरीचा एकशे सव्वीस ते एकशे एकोणतीसपर्यंत cut off जाऊ शकतो. त्याच्यानंतर एन टी डी या कॅटेगरीचा एकशे एकोणतीस ते एकशे तेहतीसपर्यंत cut off जाऊ शकतो. आता आपण महिला मंडळीकडे वळू. या ठिकाणी महिलांचा ओपनचा cut off सांगायचा झाल्यास तो एकशे पंचवीस ते एकशे अठ्ठावीसपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यानंतर एस ई बी सी महिला एकशे तेवीस ते एकशे सत्तावीसपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यानंतर ओ बी सी महिला एकशे बावीस ते एकशे सव्वीसपर्यंत जाऊ शकतो.
त्याच्यानंतर एस सी कॅटेगरी महिला एकशे वीस ते एकशे चोवीसपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यानंतर एस टी कॅटेगरी एकशे अठरा ते एकशे बावीसपर्यंत जाऊ शकतो. ई डब्ल्यू एस महिला एकशे पंधरा ते एकशे वीसपर्यंत या ठिकाणी कट ऑफ जाऊ शकतो. त्याच्यानंतर एन टी डी एकशे एकवीस ते एकशे तेवीसपर्यंत या ठिकाणी महिला मंडळीचा कट ऑफ हा जाऊ शकतो. हा झाला तुमचा मुंबई पोलीस यांचा कट ऑफ. त्याच्यानंतर आपण बघू मुंबई कारागृह पोलीस यांचा कट ऑफ. या ठिकाणी पुरुष मंडळीचा ओपनचा जो कट ऑफ आहे, आता या ठिकाणी मुंबई कारागृह पोलीस यांचा जो पेपर होता तो मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं की तो जवळजवळ अस्सी टक्के पेपर हा मध्यम पातळीचा होता आणि पंधरा ते वीस टक्के पेपर हा अवघड पातळी पातळीचा होता. म्हणून या ठिकाणी मुलांना थोडे मार्क जास्त मिळाले आहे, म्हणून थोडा हा मुंबई पोलीसपेक्षा कट ऑफ जास्त असणार आहे. ओपन कॅटेगरीचा या ठिकाणी पुरुष मंडळीचा सांगू आपण एकशे तेहतीस ते एकशे छत्तीसपर्यंत ओपनचा कारागृह पोलीसचा कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर S E B C category यांचा एकशे तीस ते एकशे चौतीसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर O B C category O B सीचा एकशे तीस ते एकशे तेहतीसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर S C category S C कॅटेगरीचा एकशे सव्वीस ते एकशे तीसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर S T category S T category एकशे पंचवीस ते एकशे एकोणतीसपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस एकशे चोवीस ते एकशे सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यानंतर एन टी डी पुरुष मंडळी एकशे सत्तावीस ते एकशे एकतीसपर्यंत या ठिकाणी पुरुष मंडळीचा कट ऑफ हा जाऊ शकतो. त्याच्यानंतर आपण महिला मंडळीकडे वळू. महिलांचा ओपनचा कट ऑफ सांगायचा झाल्यास तो एकशे सव्वीस ते एकशे एकोणतीसपर्यंत जाण्याचे चान्सेस आहे.
त्याच्यानंतर एस ई बी सी महिला एकशे बावीस ते एकशे सत्तावीसपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यानंतर ओ बी सी महिला एकशे तेवीस ते एकशे सव्वीसपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यानंतर एस सी महिला एकशे एकवीस ते एकशे चोवीसपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यानंतर एस टी महिला, एस टी महिलाचा एकशे अठरा ते एकशे बावीसपर्यंत जाऊ शकतो. ई डब्ल्यू एस महिला यांचा एकशे सोळा ते एकशे एकवीसपर्यंत जाऊ शकतो. आणि एन टी डी महिला एकशे बावीस ते एकशे सव्वीसपर्यंत या ठिकाणी cut off जाऊ शकतो. <clears throat> तर अशा प्रकारे हे अंदाजित cut off आपण काढलेले आहे. खूप असं चांगल्या प्रकारे इथं ॲनालिसिस केलेलं आहे. आपण याच्या आधी कोणताही cut off जाहीर केलेला नाही. आता म्हटलं सगळं महाराष्ट्रच cut off जाहीर करू राहिलं तर आपण हे करू. तर त्याच अनुषंगाने आपण एक प्रयत्न केलेला आहे काढण्याचा cut off. तर बघू तंतोतंत जुळते की नाही जुळत. तर या ठिकाणी हा व्हिडिओ नेमका कसा झाला या संदर्भात नक्की कळवा. तर इथं आपण थांबू. म्हणून जय हिंद, जय महाराष्ट्र.